इतके कष्ट घेऊन कांदा उत्पादन करून पण जर समजा तुमच्या पदरी निराशा पडत असेल सरकारकडनं, सरकार कोणताही तुम्हाला जर समजा शब्द द्यायला तयार नसेल तर तो कांदा रस्त्यावरती फेकण्याच्या ऐवजी जो मंत्री दिसेल त्याला तो कांदा फेकून मारा. तुला साधं सरळ सोपं असतं. मी म्हटलं फेकून मारला, इतका मारा की बेशुद्ध पडला पाहिजे. बेशुद्ध पडला की तोच कांदा फोडायचा, नाकाला लावायचा, शुद्धीवर आला परत मारायला सुरुवात करायची. या लोकांना निवेदनाच्या भाषा कळत नाही, यांना निवेदन समजत नाही.